सोशल अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेतर्फे सभासदांना 12% लाभांश मिळणार आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष UN Beria यांनी दिली आहे.
दी सोशल अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेतर्फे सभासदांना 12% लाभांश मिळणार आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट UN Beria यांनी पत्रकार परिषदेत दिली. नई जिंदगी चौक परिसरात बँकेची नवीन शाखा लवकरच सेवेत रुजू होणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
आणि त्या संदर्भामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला जे आम्ही लाभांश देण्याच्या संदर्भामध्ये पत्र दिलेलं होतं, त्या पत्राप्रमाणे 12%चा लाभांश देण्यासंदर्भामध्ये निर्देश त्यांनी दिलेले आहेत. त्यांच्या सूचनेप्रमाणे 12%चा लाभांश सर्व सभासदांना, जवळजवळ 7,000 सभासद आहेत, त्यांना हे सर्व लाभांशचा फायदा मिळणार आहे. मागच्या वर्षी देखील 21-22चा लाभांश आम्ही 12% दिलेला होता. अशा प्रकारे 2 वर्षामध्ये 24%चा लाभांश या आपल्या बँकेच्या वतीने देण्यात येत आहे.
या पत्रकार परिषदेस मोहम्मद शफी कॅप्टन, अब्दुल रजाक माडीवाले, इर्शाद शेख आदींची उपस्थिती होती.